NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया अत्यंत महत्त्वाची बातमी. चोपडा येथील कस्तुरबा प्राथमिक शाळेत कालबाह्य झालेल्या औषधी वाटप करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. चोपडा शहरातील कस्तुरबा प्राथमिक विद्यालयात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य योजनेअंतर्गत आयोजित आरोग्य शिबिरात विद्यार्थ्यांना एक्सपायर अर्थात मुदतबाह्य झालेले औषध दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यामुळे पालक व सामाजिक कार्यकर्त्यांनी शाळेत गदारोळ घालत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. या गदारोळाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच प्रशासनाची झोप उडाली आहे. सदर शिबिरात डॉक्टर धनवंत पाटील व त्यांचे सहकारी यांनी तीसपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची तपासणी केली. यामध्ये शाळेतील एका विद्यार्थ्याला उलटी व संडाशीची तक्रार असल्याने त्याला औषध देण्यात आले. मात्र घरी गेल्यावर विद्यार्थ्याच्या पालकांनी औषधाची तपासणी केली असता ते औषध एप्रिल दोन हजार पंचवीस मध्येच कालबाह्य झालेले असल्याचे सांगण्यात येत आहे. यानंतर संतप्त झालेल्या पालकाने सामाजिक कार्यकर्त्यांसह शाळेत धाव घेतली. यावेळी चौकशीदरम्यान शाळेतील लिपिक राहुल साळुंखे यांनी तुम्हाला जे करायचे ते करा, आम्ही कोणाला घाबरत नाही, औषध डॉक्टरांनी दिले आहे असे बोलल्याचा आरोप करण्यात येत आहे. पुढील विचारणीत संबंधित डॉक्टरांनी जबाबदारी झटकून मदतनीस महिला कर्मचाऱ्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न केला असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. मात्र नंतर ही औषध वितरणातील चूक असल्याचे मान्य करत त्यांनी माफी मागून प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केल्याचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाला आहे. या गंभीर घटनेवर उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर सुरेश पाटील यांना विचारणा केली असता त्यांनी सोमवारी सखोल चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. दरम्यान संतप्त पालकांनी प्रश्न उपस्थित केला की उपजिल्हा रुग्णालयात अजून किती एक्सपायरी औषधे होऊन आहेत? एक्सपायरी औषधामुळे एखाद्या मुलाच्या जीवाला धोका निर्माण झाला असता तर जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला जात आहे. या प्रकरणामुळे पालकवर्गात प्रचंड संताप असून आरोग्य यंत्रणेच्या निष्काळजीपणावरून गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चोपडा येथून हाफिज शेख यांची रिपोर्ट.